अर्धे अर्धे चतोर चतकोर पाजायचे बघा.
हम्म?
चतकोर एकाला.
हम्म, त्याला घे इकडं.
तुम्ही तशी आयडिया केला होय, अर्धे इंजेक्शन एका ह्याच्यात घातले, ह्याच्यात घातले. हे केवटी हिला चिंकीला पाजायचंय का?
हम्म.
अजून ती टर्न आली तो ती.
दोनला पाच द्या.
किती किती पाजला मग? तेव्हा ते वावकून उभारलेलं.
तीन पाच
तुम्ही कुंच्याला पाजलाय का मग?
त्या दोनला पाच.
क- कधी पाजला?
त्याला पाच
आता ह्याला पाजलाय तुम्ही. तिथे आवकून उभार त्या बोकडाला पाजला.
त्याला पाहिजे आता सोडले पाच.
म्हणजे एक गोळी आपट घातली का?
अर्धी चितकूर चितकूर.
राहुल आवटे हॅलो, नमस्कार बोला. रामकृष्ण हरी मॅडम. अशोक रसाळ हाय. अहो तुमचं गुगल ॲडसन्स पिन आलं का नाही हो? आवटे गुगल ॲडसन आलं का तुमचं? जेवण झालं का? हो जेवण झालं आमचं. तुमचं झालं का जेवण?
सर पकड.
तुमचं झालं का जेवण? तुमचा गुगल ॲडसन पिन आला का? <clears throat> राहुल आवटे.
चल.
लचूर कधी राह दहा डॉलर झाल्यावर पिन येतोय. अजून दहा डॉलर झाले. अरे देवा, अहो तसं नाही, दहा डॉलर झाल्यावर पिन येत नाही हो दादा.
घेऊन पकड घेऊन.
तिकडे थंडी भरपूर आहे का? हो. अहो आधी पिन येतो, पिन आल्यानंतर पिन व्हेरीफाय केल्यानंतर आपले डॉलर बनायचे आले होते. ते असे बनत नसतात डॉलर. पंधरा दिवसानं येतोय पिन, दहा डॉलर बनायची गरज नाही. पिन व्हेरीफाय केल्यानंतर आणि परत सुपर्स काय काय ऑप्शन असतात ते ऑप्शन चालू करायला लागतात आणि मग डॉलर बनायचे चालू होते बघा. माझे डॉलर सध्या बनाय चालू झाले आहेत. बनाय चालू झाले. आमचे तीन डॉलर झालते तेव्हा आमचा पिन आलता. तीन डॉलर झाल्यावर दहा डॉलरची गरज नाही. लोटलं का?
पत्रा घेऊन उभा राहायचं नाही. कुकरे आण म्हणायचं. अरे. याच्या मायला ह्याच्या वाकड्या तोंडाच्या जाई तिकडं. अरे काय राजा हो जरा. तुम्ही फेसबुकवर आहेत का आता? हो आहे की. नवीन नवीन अपडेट की आता दहा डॉलर केले आहे त्यांनी. बरं, असं झालंय का? तुम्ही फेसबुकवर आहात का आता? हो आहे फेसबुकवर. बरं. काय होत असेल हा? माझ मी उठते की. तुमचे शंभर डॉलर झाले का नाही अजून? अहो झाले तर की आता होत आले तर. बघत नाही रोज. पहिले पहिल्यांदा रोज बघायचो. तर पंच्याण्णव का शहाण्णव असतील. काय माहिती नाही, बघितलं नाही आता लय दिवस झालं. परवा चौऱ्याण्णव होते. शॉर्ट व्हिडिओनं डॉलर फास्ट बनत नाहीत ना. आत ठेवून या जावा पिशवी. हम्म, काय म्हणे? सुनीता भारती ताई, तुम्ही खूप छान बोलता, मला फार आवडते. मी कामावरून आले की तुमचे व्हिडिओ एक तास बघते. बरं बरं, thank you ताई. कुठून आहे तुम्ही? कुठून बोलता ताई? मनापासून आभारी आहे बरं का. मस्त बोलला तुम्ही.
माझे परवा दोन व्हिडिओ चांगले व्हायरल झाले आणि चॅनल मॉनिटाईज झाला. मस्त मस्त. <clears throat> तुमचं थंबनेल भारी असते हो, थंबनेलवर अवलंबून आहे ना व्हिडिओला. तर मला कधी शिकवताय काय माहीत थंबनेल बनवायला लावायला. मला अजून काही जमत नाही, त्यामुळे मी लॉंग व्हिडिओच्या नादाला लागत नाही. थंबनेल बनवा येत नाही नीट. हाय असं पण मी टाकते तसंच बिना थंबनेलचं. सांगली बुधगाव, बुधगावच आहे का? बरं. लावाय बघू. ताई तुम्ही किती काम करता? <clears throat> हो ताई, आपण शेतकरी म्हणल्यावर करावं लागते सगळे काम.